शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिव आरोग्य सेनेकडून पोलीस आयुक्तांना जिल्हा रुग्णालय इथं पोलीस चौकी सुरू करण्याबाबत निवेदन सादर करण्यात आलं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिव आरोग्य सेनेकडून नव्यानं सुरू झालेल्या जिल्हा रुग्णालयात पोलीस चौकी सुरू करण्याबाबत पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. गुरुनानक चौक परिसरात ग्रामीण जिल्हा रुग्णालय सुरू झालं, परंतु अद्याप इथं पोलीस चौकी उपलब्ध नाही. एम एल सीसाठी रुग्णांच्या नातेवाईकांना तालुका पोलीस ठाणे, M I D C police Thane किंवा सदर बाजार पोलीस ठाणे इथं जावं लागतं. त्यामुळं रुग्णांच्या नातेवाईकांचा वेळ वाया जाऊ शकतो. एम एल सी दाखल होण्यासाठी विलंब होऊ शकतो. तसंच अलीकडच्या काळात हॉस्पिटलमधील डॉक्टरांवर हल्ले खूप वाढलेले आहेत. भविष्यात अशा काही घटना जिल्हा रुग्णालय इथं घडू नयेत या गोष्टींचा विचार करता जिल्हा रुग्णालय महिला आणि बालविभाग इथं पोलीस चौकी असणं अत्यंत आवश्यक आहे, असं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना सांगण्यात आलं आणि निवेदन देण्यात आलं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिव आरोग्य सेनेचे जिल्हा संघटक ज्योतिबा गुंड, जिल्हा संघटक डॉक्टर शकील अत्तार, ज्येष्ठ नेते सुरेश शिंदे, शुभम कांबळे, राहुल मुदगल, गणेश छत्रबंद यांची उपस्थिती होती.